बायको आजारी पडल्यावर मेव्हणी सोबतच. मेव्हणी घरातील काम करण्यासाठी आली होती. बायको आजारी पडल्यावर पण मेव्हणीला मी रोज पण बायको झोपल्यावर तिला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझी एक मेव्हणी होती, मला ती खूप आवडायची. तिचं लग्न एका शिक्षकासोबत झालं होतं. ती दिसायला तर खूप सुंदर होती आणि तिचा रंग एवढा गोरा होता की तिला बघून मनात असं होत असं की काय सांगू. माझं नाव ओमकार. माझी मेव्हणी ऋतुजा मला अगोदरपासून आवडायची. माझी बायको पूजा तिच्यापेक्षा मोठी होती. लग्ना अगोदर ऋतुजा खूप वेळा आमच्या घरी आली होती. तिला बघून माझं काळीज तर धडधड करत होतं, कारण ती दिसायला तशी होती. तिचा रंग एकदम गोरा. ती तर तिच्या घरामध्ये एकदम वेगळी होती दिसायला. तिच्यासारखं देखणं तर गावात कोणी नव्हतं. माझ्या मनातलं तिला सांगायचा मी खूप प्रयत्न केला होता, पण तिने काही मनावर घेतलं नाही. ती मला म्हणायची, जीजू तुम्ही खूप मस्करी करता माझी. मी तिला सांगायचो की मस्करी नाही करत, खरं बोलतो. एकदा तर तिला मी असं मिठीमध्ये घेतलं होतं की ती तर मला तसं बघून चकित झाली होती आणि तेव्हा तिला खरं वाटलं की मी तिची मस्करी नाही करत. माझ्या मनात तिच्याबद्दल काय आहे ते आता तिला समजलं. ती मला म्हणाली, जीजू अगोदर जर मला तुम्ही असं खरं सांगितलं असतं तर. कारण आता तिचं लग्न ठरलं होतं, त्यामुळे ती असं बोलली होती मला. एका शिक्षकासोबत तिचं लग्न ठरलं होतं, पण मी ठरवलं होतं की तिचं लग्न होण्याआधी तिला एकदा असं भेटायचं. मी एक दिवस तर तिला बाहेर घेऊन गेलो आणि नंतर एकांतात तिच्यासोबत दिवसभर माझ्या मनात जे काही होतं ते तर मी त्या दिवशी. ऋतुजा तर आता माझ्यासोबत एकदम बिंदास वागू लागली. तिचं लग्न झालं आणि आता तिची भेट जवळपास एक वर्ष झाली नव्हती. काही दिवसानंतर माझी बायको खूप आजारी पडली होती. तिला भेटायला माझी मेव्हणी ऋतुजा आली होती आणि ती एक महिनाभर आमच्या घरी राहणार होती. माझी बायको खूपच आजारी होती, त्यामुळे घरातील कामे आणि माझं जेवण बनवणारं कोणी नव्हतं. मी आणि माझी बायको आम्ही दोघेच राहत होतो, त्यामुळे माझी मेव्हणी ऋतुजा आली होती. बायको आता एका खोलीमध्ये होती. ऋतुजा आणि माझ्यामध्ये अगोदरच ते सर्व काही मी तिला मुद्दाम त्यासाठीच बोलावले होते. बायको आजारी आहे हा तर एक बहाणाच होता.
मेवणीला भेटून एक वर्ष झालं होतं. आता ती एक महिनाभर राहणार होती. मग मी तिला त्याबद्दल बोललो आणि रात्री बायको झोपल्यावर ती आणि मी, आम्ही तर रोज माझी बायको केव्हा झोपते याची वाट बघायचो. आणि नंतर मी आणि माझी मेव्हणी आमचं रोज पण असंच. एक महिना कसा गेला कळालं पण नाही. आणि नंतर माझी मेव्हणी तिच्या घरी गेल्यावर मला तर करमत नव्हते. मला वाटायचं की तिने परत माझ्या घरी यावं आणि परत आम्ही दोघे. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.